तुम्ही पुरुष असते राहा, महिलांना व्यवस्थित. दादा, हो दादा.
एकाच घरामध्ये दोन पक्षाची लोक आपल्याला मिळतील, एक बहुजन विकास आघाडीचे आणि दुसरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे.
त्यांनी बऱ्याच अंशी काम करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला नाकारता येणार नाही ते, कारण आपल्याकडे खूप त्यांनी काम करण्याचा मनापासून प्रयत्न केला.
सकाळी येताना मोठ्या बंधूचा आशीर्वाद घेऊन निघालात का?
प्रश्नच नाही, मोठ्या बंधूंचा आशीर्वाद घेऊन.
काय म्हणणं होतं मोठ्या बंधूंचं?
मोठ्या बंधूंनी आशीर्वाद दिला.
दिघे साहेबांचा उल्लेख केला, आज Dharmveer part 2 येतोय, काय सांगाल?
पार्ट टू आम्ही बघितल्यानंतर सांगू. पहिला बघितला तेव्हा पहिलाच विरोध केलेला होता. Eknath Shinde नगर रचना मंत्री असताना पण माझा विरोध होता.
खऱ्या शिवसैनिकांची काय भूमिका असणार?
आमचे खरे Shivsinik मानणारच नाही त्या पिक्चरला.
गद्दारी नेमकी कोणी केली?
तरी एकनाथ शिंदेनी केले, बाकी कोण करणार आहे?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मातोश्रीवरती. गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये शिवसेनेचं नाव आहे. ज्या दिवसापासून शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेनेचे दोन तुकडे पडले, काही लोकांना असं वाटलं की शिवसेना संपेल, परंतु शिवसेनेला नवीन भरारी मिळालेली आहे. याच वेळेला माझ्यासोबत जनार्दन पाटील जन्या मामा आहेत आणि आपण जर पाहिला तर बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार त्यांचे भाऊ रमेश जाधव यांनी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत. सुरुवातीला मी जाणार आहे रमेश जाधव साहेबांकडे. जाधव साहेब, तुम्ही एक शिक्षक होतात, बरोबर आहे?
धन्यवाद.
तुमचे बंधू खासदार होते, असं असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये येण्याचं नेमकं काय कारण आहे?
आपल्या वसई पूर्व भागामध्ये आणि बोईसर मतदारसंघामध्ये शिवसेनेची बऱ्यापैकी टीम काम करते. त्या टीमचे प्रमुख धन्यमामा म्हणून जनार्दन पाटील हे बघतात आणि त्यांचं काम पाहता मला एक दोन वर्ष रिटायर झाले, म्हणजे दोन हजार बावीसला मी शिक्षक निवृत्त झालो. परंतु त्या निमित्ताने मी त्यांना पाहिलं की यांचं काम खूप छान आहे आणि तळागाळातला कार्यक्रम कार्यकर्त्यांकडे ते पोहोचतात. मलाही असंच वाटलं की त्यांच्या जोडीला राहून आपल्या तळागाळातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल, या अपेक्षेने मी त्यांच्याबरोबर त्यांनी मला मातोश्रीवर घेऊन आले.
आपण जर पाहिलं तर पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. तुम्ही ज्या मतदारसंघात राहता हा बोईसर मतदारसंघ आहे. खरं म्हणजे एक स्थानिक उमेदवार मिळाला असं समजायचं का?
आता ही यंत्रणा जी आहे ती पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आहे आणि ती जी माझ्यावर जबाबदारी देतील ती मी पूर्ण करायला तयार आहे.
तुम्हाला काय वाटतं, पालघर जिल्ह्याचा खरंच विकास झालाय काय? बोईसर मतदारसंघात गेल्या दोन हजार नऊ ला जर पाहिलं तर तुमचे मोठे बंधू जे होते ते खासदार होते. मग असं असताना खरंच खासदार असताना या सगळ्या गोष्टींचा विकास झाला का? आता एक एकाच घरामध्ये दोन पक्षाची लोक आपल्याला मिळतील, एक बहुजन विकास आघाडीचे आणि दुसरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे. कशा प्रकारे काम करणार?
नाही, आमचे बंधू म्हणजे बळीराम सुकूर जाधव हे प्रथम खासदार पालघरचे झाले. त्यांनी बऱ्याच अंशी काम करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला नाकारता येणार नाही ते, कारण आपल्याकडे खूप त्यांनी काम करण्याचा मनापासून प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांना लोकसभेची संधी मिळाली नाही आणि मधला काळ जो दहा बारा पंधरा वर्षाचा गेला, त्याच्यानंतर मी रिटायर झालो आणि रिटायर झाल्यानंतर मला असंही वाटलं की लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून.
मग सकाळी येताना मोठ्या बंधूचा आशीर्वाद घेऊन निघालात का?
प्रश्नच नाही, मोठ्या बंधूंचा आशीर्वाद घेऊनच.
काय म्हणणं होतं मोठ्या बंधूंचं?
मोठ्या बंधूंनी आशीर्वाद दिला, यशस्वी हो.
तुम्हाला माहिती आहे आता कुठेतरी राजेश पाटील जे आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण झाली असेल.
नाही, असं मला नाही वाटत, पण ते त्यांचा विषय, तो त्या पक्षाचा विषय तो.
राजेश पाटलांनी काम केला का?
राजेश पाटलांनी त्यांनी त्यांचं काम केलं असेल मला नाही माहिती, पण असेल ते ते मी नाही सांगू शकत.
म्हणजे अजून थोडं बोलायला वेळ लागेल. आपण यावेळेला जर पाहिलं तर प्रचंड संख्येने मातोश्रीवरती स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश झालेला आहे. जाणून घेऊ आपल्यासोबत जण्या मामा. मामा काय सांगाल, पुन्हा एकदा तुम्ही गेम केलात,
नाही नाही, इलेक्शन जवळ आल्यानंतर हे होणारच आहे. चांगले चांगले कार्यकर्ते, काम करणारे लोक तळागाळात कुठे आहेत त्यांचा शोध काढतो आम्ही.
अजून तुमच्या झोळीत किती नेते आहेत?
आहेत, आता तुम्हाला मी सांगतो ना, नगरसेवकही सांगितले आहेत, बघूया आठ दहा दिवसात त्यांनाही घेऊन येऊ.
पण असं म्हटलं जातं की हितेंद्र ठाकूरांचे सध्या तुमचे मैत्रीचे संबंध सुरू आहेत, मग काय फोन वगैरे हितेंद्र ठाकूरांचा तुम्हाला?
नाही नाही, माझा मैत्रीचा संबंध कधीच येऊ शकत नाही, त्यांचा ना माझा काही संबंध नाही. मी एक शिवसेनेचं काम करतो आणि माझ्या पक्षासाठी मला रात्रंदिवस काम मेहनत करायला लागली तरी मी करणार आहे. आणि आज आज चांगलेच उत्साहाने कार्यकर्ते आहेत, आमचे जुने जाणते, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी कार्यकर्ते आहेत समोर तुमचे आहेत, आमचे राजाराम पाटील आहेत, हे दिघे साहेबापासून काम करतो, आम्ही दिघे साहेबापासून काम करतो.
लो
त्यामुळे जेव्हापासून आम्ही शिवसेनेचं सूत्र हातात घेतले तेव्हापासून सर्व शिवसैनिकामध्ये उत्साहाचं वातावरण.
दिघे साहेबांचा उल्लेख केलात, आज Dharmveer part 2 येतोय, काय सांगाल?
पार्ट टू आम्ही बघितल्यानंतर सांगू, पहिला बघितला तेव्हा पहिलाच विरोध केलेला होता. Eknath Shinde नगर रचना मंत्री असताना पण माझा विरोध होता, म्हणजे शिवसेनेत असताना सुद्धा मी विरोध केलेला होता की हा पिक्चर बरोबर नाही, की पाचच लोक दिघे साहेब घेऊन पालघर आणि ठाणा जिंकला नाही, हे मी तेव्हा पण सांगितलं. आता पुन्हा पिक्चर बघणार तेव्हा त्याच्यावर धमाका करणार.
खऱ्या शिवसैनिकांची काय भूमिका असणार?
आमचे खरे Shivsinik मानणारच नाही त्या पिक्चरला. जे दिघे साहेबाचे सहवासात राहिले जे लोक आणि ज्यांनी दिघे साहेबाचं काम बघितलं ते अशा गोष्टीला मानणार.
गद्दारी नेमकी कोणी केली?
गद्दारी एकनाथ शिंदेनी केली, बाकी कोण करणार आहे? गद्दाराला सजा मिळणारच नक्की, ही जनता त्यांना सजा देणारच यावेळी.
मग Shivsinik काय सजा देणार?
सजा देणार ना, वोटिंगच्या माध्यमातून सजा देणार, बाकी काय सजा देणार?
पण ते म्हणतात ना की त्यांनी आता Dharmveer part 2 यायच्या अगोदर बदलापूरचा एन्काउंटर केला त्यांनी.
त्याच्यात दिसते ना आपल्याला काय झालं ते. आता त्याच्यावरती आम्हाला बोलणं योग्य वाटत नाही, कारण एक एक छोट्याशा मुलीवर बलात्कार झालेला होता, त्यामुळे त्या त्या विषयात बोलणं योग्य वाटत नाही. पण राहिला प्रश्न पालघरचा, तर पालघरमध्ये आम्ही दाखवून देऊ. ज्यावेळी लोक सांगत होते Eknath Shinde फुटल्यानंतर पालघर गेलं, पालघर गेलं, पालघरची ताकद तुम्हाला आज दिसते तिथे किती आहे ती, आणि किती नवीन नवीन कार्यकर्ते, चांगले चांगले कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करतात.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आज मातोश्रीवरती खूप मोठा पक्षप्रवेश झालेला असा असताना बोईसर मतदारसंघात, नालासोपारा मतदारसंघात आपल्याला चांगली चुरस पाहायला मिळणार. बहुजन विकास आघाडीला टक्कर देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आता जय्यत तयारी केलेली दिसते. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.